हाय फ्रेंड्स, आपण आहोत आज SGM कॉलेजमध्ये D.Ed B.Edच्या. गर्लफ्रेंड सगळ्यांनाच हवी असती, परंतु त्यासाठी मुलगी पटणे तर अगोदर गरजेचं आहे ना. तर त्यासाठी बघूयात ह्या विद्यार्थ्यांकडे मुली पटवण्याचे कोणते फंडे आहेत. तुमच्याकडे कोणते फंडे आहेत मुली पटवण्यासाठी?
आम्ही सर्वात प्रथम मुली बोलतो, त्याच्यानंतर त्यांचा फोन नंबर घेतो आणि जर नाही झालं तर मग लेटर लिहितो.
सर्वप्रथम कॉलेजमध्ये गेल्यानंतर एखादी मुलगी जर आपण तिला लाईक करतो किंवा आपल्याला जी आवडती, तिचं सर्वात अगोदर याच्या अगोदर तिचा बॉयफ्रेंड आहे का एखादा, हिची हिस्ट्री पहिले घ्यायची. जर असेल तर मग not use, दुसरी बघायची. जर नसेल तिचा तर तिला बोलायचा प्रयत्न करायचा, तिचं नाव गाव, तिला भाऊ किती सर्वप्रथम ते विचारून घ्यायचं आणि नंतर बघायचं थोडं वाटतं का, तिचे फिलिंग्स वाटतात का, जर वाटत असतील तर मग सांगायचं.
आतापर्यंत तरी एक बी नाही आली. मी प्रयत्न करतोय पटवण्याचा, पण आता पहिले त्यांच्या आवडीनिवडी समजून घ्याव्यात, नाही जर मग त्यांना गुलाबाचं फुल देऊन त्यांना पटवायचे आणि नाही जर झालं तर व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी त्यांना कुठेतरी फिरायला घेऊन जाणं ओके, असे मूवीजला वगैरे घेऊन जाणं, असे पण.
सगळ्यात पहिले सांगायचं झालं तर जेव्हा आपण मुलीला बघतो तेव्हा तिच्या आपण फोकसमध्ये राहायला पाहिजेत. आणि जेव्हा फोकसमध्ये जेव्हा समजा जेव्हा तिला बघतो आणि तिच्या आवडीनिवडी आपण बघू शकतो. तिच्या आवडीनिवडीनंतर समजा तिला जसं आवडेल मग आपल्याला जर आपण तिला जास्तच लाईक करत असलो तर मग तिचा आपण बॉयफ्रेंड आहे का नाही वगैरे इन्फॉर्मेशन घेऊ शकतो आणि त्याच्यानंतर आपण तिला बोलू शकतो. समजा.
सर्वात प्रथम तर मी हे बघेल की माझ्या क्लासमधले आहे की नाही. जर दुसऱ्या क्लासमधले असेल तरी चांगलं, जर क्लासमधले असेल तर अतिउत्तम. क्लासमध्ये असेल तर प्रथम मी तर तिच्यावर असं इम्प्रेस पाडेल किंवा माझे इम्पॉर्टन्स दाखवून तिला बघेल किंवा तिच्याकडे समजा चोरट्या नजरेने बघणं वगैरे <laughs> आणि ती आपल्याकडे बघते का हे बघणं. सुरुवातीला तिला जास्तीत जास्त इम्पॉर्टन्स देणे आणि जेव्हा ती आपल्याला इम्पॉर्टन्स देते तेव्हा आपण थोडं इम्पॉर्टन्स कमी करणे, कारण की तिला असं वाटेल की हा नाही, पण नंतर मग दोघांचं पण सूत जुळून जातं. आणि जर ती दुसऱ्या क्लासमधली असेल तर तिला विचारायचं क्लास कसा झाला, लेक्चर झाले का, काही हवं का, असं विचारून तिला वेगवेगळे फंडे यूज करून पटवून द्यायचं.
अजून तर मी सिंगल आहे, मुलीच्या शोधात आहे. पण पटवण्यासाठी जे फंडे सांगायचं झालं तर प्रथम तिला असं दाखवायचं की तिच्या डोळ्यात डोळे घालून इतकं इतकं हरवून जायचं का हा तिला वाटलं पाहिजे ना का हा आपल्या मागं दिवाना झालेला आहे.
एक दिवाना.
मग नंतर एकदम स्टाईलनं राहायचं, गाडी वगैरे एकदम, आणि मुलीला इम्प्रेस करायचं, तिला जे आवडल ते आपण करत राहायचं, तिच्या होला हो म्हणायचं. हे सारे फंडे मुलींना पटवण्यासाठी वापरले.
फ्रेंड्स, इथे मुली पटणं खूप अवघड आहे हे सगळ्यांनी मान्य केलंय, परंतु यामध्येच काहींकडे हटके झटके फंडे होते. बिंदास प्रतिक्रिया आपल्याला त्यांच्याकडून भेटल्या आहेत. नक्कीच त्यांना यांची गर्लफ्रेंड मिळेल त्यांचे फंडे यूज करून. ह्या हटके झटके फंड्यांमधून मी विद्या काळून्खे, मयूर गव्हाणेसोबत ई लोकपत्र, औरंगाबाद.